Friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असं ग्रेव्ही चिकन कसं करायचं ते पाहणार आहे. मस्त अशी दाटसर घट्टसर अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे आणि कमी साहित्यात कमी वेळात असं हे चिकन छान असं बनलं जातं बघा. मस्त असं हे झालेलं आहे बघा. तुम्ही एकदा जर या पद्धतीने बनवलं तर तुम्ही याची चव कधीच विसरणार नाही. एकदम टेस्टी आणि एकदम छान होतं बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. झटपट आणि कमी साहित्यात. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम आपण ग्रेव्ही मसाला चिकन आपण बनवणार आहे. त्यासाठी मसाले बघा मी इथे भाजून घेतलेले आहेत. बघा इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, छान असं भाजून घेतलेलं आहे, बिना तेल घालता तव्यावरती छान असं भाजून घेतलेलं आहे बघा, खमंग असं. आणि मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा तो पण छान असं बिना तेल घालता भाजून घेतलेला आहे बघा. इथे कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, ते दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे एक लसणाचा गड्डा छा सोलून घेतलेला आहे, एक इंच आलं असे काप करून घेतलेले आहेत. आणि इथे मी बघा इथे पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने मी इथे दोन चमचे इथे तीळ घेतलेले आहेत भाजून, एक चमचा मी धने घेतलेले आहेत ते पण भाजून घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, जिरे पण भाजून घेतलेले आहेत. हे छान असं भाजून घेतले की चव पण छान लागते खमंग आणि आपल्याला वाटताना पण छान असं हे वाटलं जातं. आणि एक मी स्टार फूल घेतलेले आहेत, चार मिरे आणि चार लवंग घेतलेले आहेत. आपण हे सर्वप्रथम वाटण करून घेणार आहे. आपण सगळ्यात पहिला हे आपण गरम मसाला हा भाज आपण वाटून घेणार आहे भाजून घेतलेला, आणि नंतर हा मसाला आपण वाटून घेणार आहे. इथे बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हा आपण गरम मसाला घेतलेला आहे भाजून, तो टाकून बिना पाणी घालता आपण हे वाटण करून घेणार आहे. बघा इथे हे बिना पाणी घालता वाटण करून घेतलेलं आहे छान असं. आता यामध्ये आपण आता हा मसाला वाटून घेणार आहे. बघा याच्यामध्ये सगळा मसाला घालून मी बिना पाणी घालताच हे वाटून घेणार आहे. बघा इथे हे छान असं बिना पाणी घालता मी वाटून घेतलेलं आहे. बघा हे छान असं वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला पाण्याची गरज पडली तर तुम्ही पाणी घालू शकता, पण हे बिना पाणी घालता छान असं वाटलं जातं. बघा हे आता बाजूला ठेवून देऊया. इथे बघा मी दीड किलो चिकन घेतलेलं आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बघा, आणि छान असं हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दीड किलो चिकन आहे बघा, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवूया.
ते बघा मी पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये आपण चिकन बनवणार आहे आणि यामध्ये मी एक मोठी पळी तेल घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये दोन मी तेजपत्ता टाकते बघा. गॅसचे फ्लेम मिडियमच ठेवलेले आहे आणि हा मोठ्या आकाराचा कांदा मी चॉपरमध्ये असा बारीक करून घेतलेला आहे बघा. असा बारीक केला की पटकन भाजला जातो. हा छान असा मी दोन ते तीन मिनिटं परतून घेणार आहे बघा. बघा कांदा छान असा दोन ते तीन मिनिटं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलेला आहे, थोडासा हलक्याशा लालसर कलरवर. आता त्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो छान असा तो पण चॉपरमध्ये असा बारीक करून घेतलेला आहे. एक टेम टोमॅटो घेतलेला आहे, तो पण आपल्याला दो, दोन ते तीन मिनिटं छान असं परतून घ्यायचा आहे बघा. बघा इथे टोमॅटो पण छान असा परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण वाटण जे करून घेतलेलं आहे ते सगळं वाटण आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे बघा सगळं वाटण घालून वाटण घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं हे तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचं आहे बघा. बघा इथे तीन ते चार मिनिटं छान असा मसाला परतलेला आहे, छान असा भाजलेला आहे बघा, तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मी इथे हळद घेतलेली आहे. इथे मी एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि इथे मी दीड ते दोन चमचे घरगुती लाल तिखट घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर घेऊ शकता, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. आता हे याच्याबरोबर एक मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक मिनिट छान असं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून छान असं मिक्स करून घेऊया. मीठ पण आपण मसाल्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जे चिकन धुवून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घेऊया. याच्यामध्ये चिकन घालून घेतलेलं आहे. आता मसाल्यांबरोबर आपल्याला हे चिकन दोन ते तीन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने मी मसाल्यांमध्ये चिकन छान असं परतून घेते.
सगळं चिकन छान असं मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. बघा मसाला छान असा लागलेला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे वरती. बघा इथे मी एक ग्लास पाणी घालून घेते. आता हे गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवून दहा मिनिटं आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. बघा बघा इथे दहा मिनिटानंतर पाणी गरम झालेलं आहे आणि बघा आतलं आपलं चिकन छान असं शिजत आहे. आपण याच्यामध्ये मीठ घातल्यामुळे याला पाणी सुटतं. बघा छान असं पाणी सुटलेलं आहे. बघा आत तुम्हाला दिसत असेल. बघा छान असं पाणी सुटलेलं आहे. दहा मिनिटं आपण छान याला वाफवून घेतलेलं आहे. बघा तुम्ही याला असंच याच्यामध्ये शिजवून घेऊ शकता. सुकं छान असं चिकन आपलं तयार होतं. बघा आता आपल्याला थोडी ग्रेव्ही करायची आहे, त्यामुळे आपण जे गरम पाणी ठेवलं होतं वर ताटातलं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जर सुकं चिकन हवं असेल तर तुम्ही याच्यामध्येच तुम्ही शिजवून घेऊ शकता. आपण आता थोडीशी ग्रेव्ही करणार आहे, त्यामुळे मी थोडंसंच पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. बघा थोडंच पाणी घालून घेतलेलं आहे. बघा इथे अर्धा ग्लास होईल एवढं पाणी याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता याच्यावर पुन्हा मी झाकण ठेवून हे ताट ठेवून छान असं पंधरा मिनिटं एकदम कमी गॅसवर शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपलं चिकन छान असं शिजलेलं आहे आणि छान असं तयार झालेलं आहे. बघा तुम्हाला याच्यामध्ये रस्सा हवा असेल तर तुम्ही अजून पाणी गरम पाणी घालून छान असं वाढवू शकता. मस्त असं आपलं ग्रेव्ही चिकन छान असं तयार झालेलं आहे आणि दाटसर अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. बघा मस्त असं चिकन झालेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवते तुम्हाला शिजलंय का नाही ते चेक करून बघूया आपण. बघा तर छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे. बघा या पद्धतीने कमी वेळात कमी साहित्यात छान असं आपलं हे चिकन झालेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, एकदम चविष्ट एकदम मस्त. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. मस्त असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.